नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता कशी थंडी पण आता पडायला लागलेली आहे, तर मार्केटमध्ये आहे ना कोथिंबीर पण जास्त प्रमाणात उपलब्ध व्हायला लागलेली आहे. तर कोथिंबीरचं नेहमी काय करावं, म्हणजे एवढी कोथिंबीर भरपूर प्रमाणात आपण आणली कोथिंबीर, तर काय करायचं नेहमी, तर वड्या वगैरे पण खाऊन आपल्याला असं कंटाळा वगैरे आलेला असतो. तसाच प्रकार मी आज आहे ना भजी म्हणजे कोथिंबीरची आज मी भजी बनवणार आहे. तर मी तुमच्याबरोबर पण ते शेअर करणार आहे, मी कशी कोथिंबीरची भजी बनवते ते. तर चला तर आपण बघूया. तर हे आहे ना छान अशी कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवीगार अशी कोथिंबीर आहे. कोथिंबीर मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर मी त्याला आहे ना कटिंग करून बारीक चिरून घेणार आहे. हे बघा, हे आहे ना छान आली आहे. तर मी या कोथिंबीरला ना बारीक चिरून घेणार आहे. कोथिंबीरचं नवीन काय काय बनवायचं, वड्या बनवू शकतो, असं काय ना काय बनवू शकतो. तसंच मी आहे ना आज कोथिंबीरची भजी बनवणार आहे. त्यासाठी आहे ना मी कोथिंबीरला बारीक चिरून घेते पहिल्यांदा. ते मी आहे ना कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता मी याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना कोथिंबीरमध्ये बारीक चिरून घेतलेल्या कोथिंबीरमध्ये आहे ना ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, खाण्याचा सोडा घेतलेला आहे, चिमूटभरच घालून घ्यायचा. आणि आवश्यक म्हणजे आव आपल्याला जसं लागेल तसं त्यानुसार आहे ना हे बेसन पीठ मी ॲड करणार आहे. त्याच्यामध्ये जसं लागेल तसं मी ॲड करणार आहे. लाल तिखट, चवीपुरतं मीठ, हळद, छानपैकी आहे ना मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आहे ना जसं आपल्याला पाणी लागेल तसं आपण ॲड करत जायचं, थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आणि छान असं ना त्याचं बॅटर बनवून घ्यायचं. ते ना थोडं पाणी टाकते मी आणि याच्यामध्ये मी बेसन पीठ पण ॲड करणार आहे. याच्यामध्ये हे सगळं मी ना बेसन पीठ म्हणजे एक हे बाऊल आहे ना पूर्ण ॲड केलेलं आहे बेसन पीठ. आणि मी आता हातानेच त्याला मिक्स करून घेते. हाताने छान असं मिक्स होईल ना, चमच्याने कसं प्रॉपरली असं मिक्स होत नव्हतं त्यामुळे मी हातानेच मिक्स करून घेते. छान असं आहे ना आपलं हे मिश्रण पण छान असं भिजवून झालेलं आहे. हे बघा अशी अशा प्रकारे छान असं भिजून झालेलं आहे. तर इथे एका साईडला आहे ना मी कढई पण ठेवलेली आहे तापायला, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल तापलं आहे की नाही ते मी चेक करते, पण तेल असं चांगलं तापलं नाही आहे. ते तेल तापलं आपलं, म्हणजे तेल चेक करण्यासाठी खाली असं काढून घेते एका साईडला. तापलेलं आहे. ते मी आहे ना कोथिंबीरची भजी आहेत ना तेलामध्ये सोडते. गॅस कमी केलेला आहे जरा. छोटे छोटे गोळे करून आहेत ना तेलामध्ये अलगद सोडायचे. हे आहेत ना एका साईडने आहेत ना ते छान असे म्हणजे होतच आलेले आहेत. तर आपण आहे ना दुसऱ्या साईडने पण आहे ना छान असे आपण हे करून घेऊया, तळून घेऊया. हे बघा दुसऱ्या साईडने पण छान असे पलटी करून घ्यायचे. म्हणजे दोन्ही साईडने पण आपले छान असे हे ब म्हणजे भजी असे छान असे फुगले पाहिजे, शिजले पाहिजे, असे फ्राय झाले पाहिजे छान असे. हे बघा हे आपले आहेत ना कोथिंबीरचे भजी असे छान असे आहेत ना असे फुगले आहेत. थोडासा आपण चिमूटभर असा सोडा ॲड केलेला आहे ना, तर त्याच्या ते आपले छान असे फुलले आहेत असे कोथिंबीरचे भजी. हे बघा हे कोथिंबीरचे भजी आहेत ना, हे आपले झालेले आहेत, तर मी त्याला ना काढून घेते. छान असे कुरकुरीत झाले, आवाज बघा असा कुरकुरीत येतो. आता एक बॅच झालेली आहे, आता मी दुसरी बॅच पण अशी तळून घेते. कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी कोथिंबीरची भजी? नक्की ट्राय करून बघा आणि ह्या हिवाळ्यामध्ये तुम्ही पण करून बघा, कारण की ह्या हिवाळ्या म्हणजे हिवाळा चालू झाला तर कोथिंबीर पण भरपूर प्रमाणात यायला लागलेली आहे ना. आता कोथिंबीर पण छान अशी स्वस्त झालेली आहे, तर तुम्ही पण अशाच प्रकारे कोथिंबीरचे भजी बनवून बघा आणि कशी झाली आहे रेसिपी ती नक्की कमेंट करून सांगा.